आमची सरकारला विनंती आहे, मनोज पाटील यांचं तिसऱ्यांदा उपोषण चालू आहे. 8 जून पासून त्यांचं उपोषण चालू आहे. सगळे सोयरे कायदा अधिसूचना जी दिलेली होती वाशीमध्ये, तिचा अध्यादेश काढावा. सरकारला आज आम्ही शांततेच्या पद्धतीने या ठिकाणी भोकरदन या ठिकाणी नांजापाटी या ठिकाणी शांततेच्या पद्धतीने रस्ता रोको केलेला आहे. सरकारनं जर का आमची दखल नाही घेतली तर यानंतरही मोठ्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन उभं राहील.
एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, आरक्षण आमच्या हक्काचं. आज आपण या सकल भोकरदन तालुक्याच्या सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी पाऊस खूप झालेला आहे आणि सर्व मराठा समाज या ठिकाणी शेतीमध्ये गुंतलेला असल्या कारणानं आम्ही त्यांचे थोडेफार या ठिकाणी प्रतिनिधित्व म्हणून सनी या ठिकाणी छोटासा रस्ता रोको या ठिकाणी करत आहोत. आणि हा छोटासा रस्ता रोको हा एक संदेश देत आहोत या सरकारला, या शासनाला की जोपर्यंत या ठिकाणी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी हे सरकार करत नाही तोपर्यंत या ठिकाणी मराठा समाज असेच रस्त्यावरती उतरणार आहे. आणि गेल्या अनेक दिवसापासून मनोजदादांना आमरण उपोषण केलं. या सरकारला का मनोजदादाला या ठिकाणी मारायचं आहे का काय हेच प्रश्न आज या सकाळ मराठा समाजामध्ये या ठिकाणी पडलेला आहे. कारण वारंवार आंदोलन करून या ठिकाणी मनोजदादाची तब्येत खालावल्या जाते आणि म्हणून सनी हे सरकार या मनोजदादाची परीक्षा या ठिकाणी बघताय का, का या सरकारला या मनोजदादाचा जीव घ्यायचा आहे का? म्हणून सनी या ठिकाणी मी सरकारला विनंती करणार आहे की ताबडतोब या ठिकाणी मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण द्यावं, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यात यावी, नसता या ठिकाणी आणखी तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही करू, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
आज या नांजा पाटीवर सकल मराठा समाजाच्या वतीनं तीव्र असं आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलन पेरणीचे दिवस आहे, पण तरी समजा सरकारच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यावर हे आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. या सरकारला मनोजदादांना बरेच आंदोलन केले. आता पेरणीचा टेम असताना भविष्यात साऱ्या समजा जग हे शेतीवर अवलंबून आहे. आता पेरणीचा टाइम आहे, या टायमात तरी सरकारनं शेतकऱ्याला आंदोलन करण्याची वेळ येऊ द्यायला नाही पाहिजे होती. पण हे निर्लज्ज असलेलं सरकार तात्काळ जर ह्या याची दखल नाही घेतल्यास भविष्यात तीव्र आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनात काही बरे वाईट झाल्यास याला सर्व सरकार जबाबदार राहील.